संभाजी आरमारच्या वतीनं डॉक्टर निर्मलकुमार फडकुले पटांगण इथं विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला होता.
संभाजी आरमारच्या वतीनं डॉक्टर निर्मलकुमार फडकुले पटांगण इथं विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला होता. सोलापूर शहरातील जवळपास सर्वच महाविद्यालयं आणि शाखांचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी संघटना निवडी जाहीर करण्यात आल्या. विद्यार्थी संघटना शहर प्रमुखपदी गणेश नागणे यांची निवड करण्यात आली. उपशहर प्रमुखपदी रोहित वाघमारे, शुभम दासरी, आर्यन घुले, प्रदीप आडम, संपर्क प्रमुख निलेश मोटे, सचिव शुभम खंडागळे, सहसचिव रोहन घुले, संघटक आदित्य आडम, समर्थ डोंगरे, सुदर्शन शिवसिंगवाले, विवेक हलसंगी, प्रसिद्धी प्रमुखपदी यश कांबळे यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थी मित्रांना संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी मार्गदर्शन केलं.
आज तुम्ही सगळेजण साधारण सोळा ते वीस बावीस वर्षाच्या वयातले सगळे तरुण आहात. या वयात जर तुम्ही ठरवलं तर तुमच्यामध्ये जग बदलण्याची हिंमत असते. या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी हजारो नाही तर लाखो लोकांनी बलिदान दिले, मात्र शहीद भगतसिंगाचं बलिदान आज पण आठवणीत आणलं जात आहे, कारण भगतसिंगाचं बलिदान वयाच्या केवळ तेविसाव्या वर्षी झालेलं आहे. तेविसाव्या वर्षी ज्या वयामध्ये, म्हणजे आज दुर्दैवानं अशी परिस्थिती आहे की या वयात देखील मुलं एकटे घराबाहेर पडायला घाबरत असतात, त्या वयामध्ये शहीद भगतसिंगांनी त्या भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेलं आहे. तर ते तेविसाव्या वर्षी बलिदान देणारे भगतसिंग, सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराज, सोळाव्याच वर्षी संस्कृत सारखा बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्या सोळाव्या वर्षी त्यांनी लेखणी हातात घेतली आणि बत्तीसाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी तलवार हातामध्ये घेऊन त्यांनी औरंगजेबाच्या नजरेला नजर देत चाळीस दिवस हाल अपेक्षा सहन करत आपल्या प्राणाचं बलिदान केलं. त्यांच्या बलिदानामुळे आज हिंदुस्थान ताठपणाने उभा आहे. तुम्ही आम्ही आज शिक्षण घेत आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी आपली प्रगती झाली आहे. त्या सगळ्या गोष्टीचा पाया जर कोणी रचला असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शहीद भगतसिंगासारखे क्रांतिकारक आपल्या सोलापूर शहरातील चार हुतात्मे.
यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी प्रास्ताविक केलं.
कॉलेजामध्ये एक संभाजी आरमारचा धाक निर्माण झाला आणि संभाजी आरमारचा छोटा कार्यकर्ता देखील गेला तर त्याचं ऍडमिशन विद्यार्थ्यांचं करू लागली. अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे संभाजी आरमारने गेल्या सतरा वर्षापासून आज तुम्ही कुठल्याही विद्यापीठात जावा, कुठल्याही कॉलेजमध्ये जावा, संभाजी आरमारचा तुम्ही आता पदाधिकारी म्हणून जेव्हा नवीन निवडी होणार आहेत तर आपण जात असताना पदाधिकारी म्हणून जेव्हा आपण सांगतो तर तुम्हाला तुम्हाला मिळणार रिस्पेक्ट असू द्या, तुम्हाला मिळणारा मान असू द्या, ते संभाजी आरमारने गेल्या सतरा वर्षापासून जे काम केलंय, सर्वसामान्य लोकांसाठी जी संघटना झटते, काम करते, तर आमची काय अपेक्षा आहे की विद्यार्थी संघटनेच्या वतीने विद्यार्थी जे जे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे, आता आपण जे शहराध्यक्ष निवडले, जे पदाधिकारी सर्व निवडले, सर्वच पदाधिकारी महत्वाचे आहेत. ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना आपण जी जबाबदारी देणार आहे ती जबाबदारी घेत असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काम करत आहोत, याचं भान सर्वांनी ठेवावं. छत्रपती संभाजी महाराजांनी महाराजांचं बलिदान तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान म्हणजे या भारत मातेला त्यांनी स्वतःच्या रक्ताने अभिषेक केला, पण झुकले नाही. शेवटपर्यंत या मातेसाठी शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यासाठी आपलं प्राणाचं बलिदान दिलं, पण एक एक इंच देखील छत्रपती संभाजी महाराज हटले नाहीत पाठीमागे. त्यांच्या नावाने आपण काम करत असताना निडरपणे, न घाबरता, बिनधास्तपणे विद्यार्थ्यांचा जे बी प्रश्न असेल ते व्यवस्थित अभ्यास करून आपण कुठल्याही प्राचार्याकडे जात असतो, कुलगुरूकडे जात असतो, तर हे सर्व आपण त्या विषयाबद्दल व्यवस्थितपणे अभ्यास केला पाहिजे की आपण ते कमी पडू नये अशा पद्धतीने ताकदीनं काम या शहरामध्ये प्रत्येक कॉलेजमध्ये तुमच्या जे जे कॉलेजचे आपण पदाधिकारी निवडतोय, प्रत्येक कॉलेजचं जवळजवळ आपण सर्वच पदाधिकाऱ्यांना या शहर बॉडीमध्ये संधी दिलेली आहे.
अजिंक्य पाटील यांच्यासह नूतन पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन मनीष काळे यांनी तर आभार गिरीश देवकाते यांनी मानले. यावेळी शशिकांत शिंदे, सागर ढगे, ज्ञानेश्वर डोंबाळे, सोमनाथ मस्के, अर्जुन शिवसिंगवाले, राज जगताप, द्वारकेश बबलादीकर, राजू रच्चा, प्रदीप मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.